पैसा घरात आल्यावर बरा वाटतो, पण त्याच्याकरता तर भाऊ भाऊ एकमेकाचं तोंड बघत नाही तेव्हा कळतं भाग्य का भाग्य. अं? जेव्हा पैसा करता चाकू दाखवला जातो, काय टीव्हीला दाखवलं जातंय? हं, एका पोराचा खून केला एका कुटी करता. भाग्य म्हणावं का? हम्म भाग्य तरी नव्हे धन, गरज आहे. योग्य विनियोग झाला आणि योग्य मार्गाने वाटचाल केली तर ते भाग्य आहे, नाही तर त्याच्या इतका भाग्य नव्हे. भाग्य तरी नव्हे धन पुत्र. अरे बापरे, अवघड आहे नाही? चांगला निघाला तर बरं, नाही तर वाईट निघाला तर त्याच्या इतकं दुःख दुसरं नाही. लोकाला सांगता येत नाही आणि आपल्याला झाल्याशिवाय राहत नाही. हम्म इतकं सोपं नाही आहे. पुत्र नाही का? पुणेकरांनी ऐकलं असेल की माझी कोटी जेव्हा होत नाही तेव्हा खोडा, झाल्यावर पेढा, आणि बायकोला घेऊन सवता निघाल्यानंतर जोडा. एवढ्या वर्ष तुम्ही ऐकून एक माझं वचन हे जोडलं नाहीत, काय किती अवघड आहे. अं? ठीक आहे. धन पुत्र दारा, दारातूनच म्हणते की उशीर झाला, म्हणजे माझा आपला दाराचा अर्थ हा आहे. हम्म चांगली चांगली पोरं सुद्धा लग्न झाल्यानंतर एकदम मांजर होऊन जातात. वाघ आव म्याव. हंडे मी त्याला हात जोडले नाही, त्यांनी मला जोडले म्हणून मी जोडलो.
महादेव महादेव.
म्याव. जोडले नाही, त्यांनी मला जोडले म्हणून मी जोडलो. म्याव. अरे वाघोबा घरी जा. इथे आलं की म्याव, अवघड आहे. भाग्य तरी नव्हे धन पुत्र, भाग्य तरी नव्हे धन पुत्र. हंडे महाराज, एकदा लग्न झाल्यावर आयुष्यभर डोक्यावरचा हंडा खाली उतरत नाही.
हंडा उतरला तरी चुंबळ राहतेच. महाराज तुमचं व्हायचंय अजून. डोक्यावरचा भार जर कमी वाटायचा असेल तर कसं पाहिजे माहिती आहे का? दुडीवर दुडी चाले मोकरी गुजडी. काय महाराज लिहितायत, दुडीवर दुडी चाले मोकळी गुजडी, ध्यान लागो तैसे हरी, तुझ्या चरणी तैशा परी. तुकाराम महाराजांनी असे ते हंड्यावर हंडे तुम्ही कोकणपट्टीत बघितलं असेल. आता हे कशाचे हंडे आणि काय, नुसतं हे फिरवायला सुद्धा अवघड. इकडच्या बायकांना सगळ्या विचारत, त्या कोणी सकाळी पाच वाजता ना आमच्या त्यांना सांगितलंय ते फिरवतात. बरं झालं ते फिरवतात नाही, तू फिरवते तसे ते फिरतात. दुडीवर दुडी, दुडीवर दुडी, दुडीवर दुडी चाले मोकळी. अहो ते म्हणजे त्याच्यातला दृष्टांत कळला का? एवढा हंडा त्याच्यापेक्षा लहान आणि एक असा, आणि मग ती की नाही अशी अशी चालायची. म्हणजे दोघी चौघी, काय ग सासू कशी आहे, काय ग नवरा कसा, कशी काय तुझी तब्येत. म्हणजे डोक्यावर एवढ्या उतरंडी घेऊन सुद्धा कधी हंडा पडत नाही. म्हणजे बोलते बारा विषय पण लक्ष त्याच्यावर. तसा जीव संसारात रमतोय, हंड्या अनेक आहेत पण लक्ष कृष्णावर. हा, जीवनातलं ओझं जर कमी व्हायचं असेल तर म्हणा कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय
कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय.
हा कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण
हा कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण.
हा हा कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण
हा कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय.
हा कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय.
हा कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय.
हा लक्षात ठेवा, त्याला ध्यान म्हटलं. हो, काय म्हटलं त्याला? ध्यान आला गो तैशा परी, ऐशा परी तुझ्या चरणी तैशा परी, तुझ्या चरणाला असं ध्यान लागो की एकही दिवस अहो पडेल काय हंडा. सासूच्याचा मार खायचा आहे का? हम्म, पूर्वीच्या सासवा अहो ते काय तुम्हाला आता सुद्धा आहेत, घराघरात आहेत. माणसांचा दिसायचा चेहरा निराळा असतो पण असायचा निराळा असतो. आताही सासू सासरे अशी काही कमी आहेत असं समजू नका, आणि छळणारा शुना कमी आहेत असंही समजू नका. काय भरपूर आहेत, काही तोटा नाही बरं का. हंड्याला जरा टचका पडला, हां माहेरचा आलेला हंडा नाही, घातलं तिच्या डोक्याला एक टेंगुळ आला आणखीन. अवघड आहे. म्हणून पूर्वी जात होता तो, एवढ्या उतरंडी घेऊन अशीच चालायची. मग ती म्हटली तुझा हंडा कधी पडला नाही, कसं पडेल? हा, लक्ष त्या हंड्यावर आहे, लक्ष उतरंडीवर आहे. लक्षात ठेवा, संसारामध्ये जीव जरी रममाण झाला तरी ध्यान कृष्णाजवळ असावं. आणि ज्याचं ध्यान विषयात आहे तो जीव, आणि ज्याचं ध्यान कृष्णाकडे आहे त्याला म्हणावं गोपी.